नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, या नवीन सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये इथून पुढे तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयाची जी एंट्रन्स एक्झाम होते, ज्याला आपण JNVST म्हणतो, JawaharNavodayaVidyalaya selection test, याबद्दलची माहिती मी तुम्हाला या सिरीजमध्ये इथून पुढे देणार आहे. ज्यांना ज्यांना ह्या नवोदयच्या एक्झाम द्यायच्या आहे, ज्यांना ज्यांना नवोदय एक्झाम बद्दल डिटेल माहिती घ्यायची आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांनी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाल्य जर अजून या एक्झामसाठी अपियर होणार नाहीये किंवा पात्र नसेल, भविष्यात होणार आहे, तरी पण आतापासून तुम्हाला माहिती घेणं गरजेचं वाटत असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या एक्झामची तर माहिती मी देणार आहे, पण स्पेशली आता जी सिरीज मी तुमच्यासाठी घेतोय ही नवोदय स्कूलची असणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यानंतर जे सिरीज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आता यामध्ये बघणार आपण 2026 आणि 27 साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय विद्यालयामार्फत एक्झाम देऊन जवाहरमध्ये ऍडमिशन घ्यायचंय किंवा ज्याला आपण नवोदय स्कूल म्हणतो त्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर पुढच्या वर्षी ही एक्झाम होणार आहे. मग ह्या एक्झामसाठी कोण पात्र असतं तर त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया की कोण देऊ शकतं ही एक्झाम आणि कधी असते परीक्षा. यामध्ये तुम्हाला मी त्यांच्या वेबसाईटवरती ऑथराईज जी बातमी येते, ऑथराईज जी माहिती येते, PDF येतं, ते पण मी दाखवत जाणार आहे. म्हणजे विथ प्रूफ तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगत जाणार आहे. सो आपण बघूया पहिले की ही एक्झाम कोण देऊ शकतं. त्यात बघा, ही एक्झाम 3 वर्गांसाठी होते. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 6वीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल किंवा ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा 6वीत जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, 9वीत जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, 11वीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय ही एक्झाम घेतली जाते. आता त्यामध्ये 6वीत जाणारा विद्यार्थी म्हणजे काय, जो विद्यार्थी 5वीला आहे, परीक्षा कोण देऊ शकतं तर जो विद्यार्थी परीक्षा देणारा विद्यार्थी, परीक्षा देणारा जो विद्यार्थी आहे तो कोणत्या वर्गात असायला पाहिजे तर तो असायला पाहिजे 5वीमध्ये. इथे 9वीत जाणारा म्हणजे काय, तो विद्यार्थी 8वीत असेल तर एक्झाम देऊ शकतो. 11वीची एक्झाम द्यायची त्या म्हणजे त्यासाठी तो विद्यार्थी 10वीत असावा लागेल, बरोबर. म्हणजे या वर्गांना प्रवेश घेण्यासाठी एक्झाम घेतली जाते. मग ह्या वर्गांना प्रवेश घेण्यासाठी तो विद्यार्थी एक्झाम देतो, तो विद्यार्थी किती वेळा असावा लागतो, 6वीत जाण्यासाठी तो 5वीला असणं गरजेचं आहे. 5वीत असतानाच तो एक्झाम देऊ शकतो. म्हणजे नवोदयची परीक्षा 5वीत असणारा विद्यार्थी जो आता 5वीत गेलाय त्या एका वर्षात तो 5वी कंप्लीट करणार आहे आणि पुढच्या वर्षी 6वीला ऍडमिशन घेणार आहे. मग 6वीला तो ऍडमिशन त्याच्या स्कूलमध्ये पण घेऊ शकतो, पण त्याचा नंबर ज्या या एक्झाम मधून जर नवोदयला लागला तर तो नवोदयला पण ऍडमिशन घेऊ शकतो. आता नवोदय ह्या स्कूल ज्या असतात ना, ह्या प्रत्येक जिल्ह्याला एक नवोदयची स्कूल असते, 80 सीट असतात. सो इथे ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला ही एक्झाम द्यावी लागते.
याचे खूप जास्त फायदे म्हणजे पालकांना आपल्या पाल्यासाठी भविष्यात काही खर्च करायची गरज नाही, सगळा खर्च हे सरकार उचलतं, सगळा खर्च सेंट्रल गव्हर्नमेंट उचलतं, तुम्हाला काही खर्च करायची गरज नाही. त्याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देईलच मी तुम्हाला. सो आता एवढं लक्षात घ्या कोण पात्र आहे. पात्रता समजली का पुढचे तुमच्या मनात जे प्रश्न येतील ना त्या प्रश्नांची उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये जबरदस्त देईल मी तुम्हाला, काळजी करू नका त्याची, बरोबर. मग हा विद्यार्थी देऊ शकतो, आठवीचा विद्यार्थी देऊ शकतो आणि दहावीचा. जे विद्यार्थी आता जून मध्ये जे चालू होईल अकॅडमिक इयर, त्या इयर मध्ये ह्या वर्गाला असतील ते विद्यार्थी नवोदयची एक्झाम देऊ शकतात. ओके, इथपर्यंत कळलं. आता पुढे घेऊन जातो, म्हणजे त्यामध्ये आता हे दोन जे आहेत ना हे थोडेसे वेगळे दिसतंय तुम्हाला इथे. इथे फक्त मी काय टाकलंय, JawaharNavodayaVidyalaya selection test. इथे मात्र पुढे ऍड केले हे चार शब्द, म्हणजे काय, lateral entry selection test. Lateral entry selection test म्हणजे काय ते थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि मग तुम्हाला मी सहावी साठीचं जी नवोदय एक्झाम होती ती त्याच्याकडे घेऊन जातो. बघा, नववी मध्ये आणि अकरावी मध्ये ऍडमिशन घेतली जाते नवोदयची एक्झाम घेऊन, पण त्या एक्झामला लॅटरल एंट्री सिलेक्शन टेस्ट म्हटलं जातं. का म्हटलं जातं असं, तर ही प्रवेश प्रक्रिया फक्त रिक्त जागांवर आधारित आहे. म्हणजे नवोदय जे स्कूल आहे हे सहावी पासून विद्यार्थ्यांना प्रवेश देतं, सहावी पासून विद्यार्थ्यांना प्रवेश देतं. मग सहावीला फॉर एक्झाम्पल इथे 80 स्टुडंट एनरोल झाले 6 क्लाससाठी, 6 क्लाससाठी सहावीला 80 विद्यार्थी एनरोल झाले. त्याच्यानंतर हे सातवीला गेले, आठवीला गेले आणि मग नववीला जेव्हा येतात ते नववीला जेव्हा येतात त्यामध्ये जर हे 80 विद्यार्थी कमी झाले, फॉर एक्झाम्पल इथे 10 विद्यार्थी काही कारणास्तव, एकतर त्यांच्या वडिलांची बदली झाली, त्या विद्यार्थ्याला आवडतच नाहीये हॉस्टेलवर राहणं, त्याच्या आईवडील खूप प्रेम करतात त्याच्यावरती, मग तो सोडून गेला, वेगवेगळे कारण आहेत. मग 70 झाले. मग नववीला असताना, 9th standard असताना 10 विद्यार्थ्यांसाठी ही लॅटरल एक्झाम सिलेक्शन टेस्ट घेतली जाते, लॅटरल एंट्री सिलेक्शन टेस्ट ही घेतली जाते. 10 विद्यार्थ्यांसाठी होणार. मग त्या जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्यात जर एखाद्या जिल्ह्यामध्ये 80च्या 80 विद्यार्थी असेच आहे, इथे जागा रिक्तच नाही, मग नववीला तुमची एक्झाम होणारच नाही. पण 10 कमी आहे, 70 राहिले, 10 साठी एक्झाम होणार, पण नववीला ते 10 विद्यार्थी भरले जातात. परत पुढे येताना हा विद्यार्थी जेव्हा 10वी कंप्लीट करतो आणि 11वीला येतो, 11वीला जाताना परत हे जर विद्यार्थी 80च्या 80 ॲज it असेल तर तुमचे एक्झाम होणार नाही. पण हे विद्यार्थी कमी झाले, 60च राहिले, तर 11वीला परत इथे एक्झाम घेऊन ह्या विद्यार्थ्यांची लॅटरल एंट्री सिलेक्शन टेस्ट घेऊन इथे त्या विद्यार्थ्यांना भरलं जातं. क्लिअर झालं? म्हणजे महत्वाचं काय, सहावीचं वर्ष, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणं गरजेचं आहे. नंतर जर तुमच्या जिल्ह्यात त्या नवोदयच्या स्कूलमध्ये जागा असेल तरच तुम्ही ह्या नववीला आणि अकरावीला प्रवेश घेताना त्या एक्झामद्वारे जाऊ शकता, अन्यथा जाऊ शकत नाही. आता पुढे घेऊन जातो.
ज्या नवोदय शाळांमध्ये 9वी किंवा 11वी जागा असतील तिथेच प्रवेश मिळू शकतात. जर तुमच्या जिल्ह्यात त्या वर्गांना जागा शिल्लकच नाही, जागा ॲज it is continue आहे 80च्या 80, तर मग तुमची एक्झाम होणारच नाही. क्लिअर झालं? म्हणजे तुम्हाला लक्ष कुठे द्यावं लागेल सुरुवातीला, पालकांना पण विद्यार्थ्यांना पण, 6th स्टँडर्डवरती, जिथे की टोटली 80 जागा रिक्त आहेत, 80 जागा फ्रेशली सुरुवातीपासून भरल्या जातात. बघूया मग पुढे सहावीची एक्झाम जी आहे ना तिला आपण JNVST म्हणतो, JawaharNavodayaVidyalaya selection test. ही डायरेक्ट किती पदांसाठी होते? प्रत्येक जिल्ह्याला 80 सीट असतात, त्या 80 सीटसाठी एक्झाम घेतली जाते. सध्या महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये 34 जिल्ह्यांमध्ये नवोदयाची स्कूल आहे, प्रत्येकाला 80 याप्रमाणे आपण जर गेलो 8 चौक 32, 8 3 24, 24 आणि 3 27, 2720 सीट महाराष्ट्रामध्ये नवोदयच्या आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये मात्र 40 आहे आणि तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यामध्ये ही एक्झाम देऊ शकत नाही. तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहात त्याच जिल्ह्यातल्या 80 पदांसाठी तुम्ही एक्झाम देऊ शकतात. नाही तुम्ही म्हणाल तर एका वेळेस मी 34च्या 34 जिल्ह्यात एक्झाम देतो, असं होतं का? नाही होत. ओके, आता ही परीक्षा सहावीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असते. म्हणजेच काय, जो विद्यार्थी आता 5वी स्टँडर्डला आहे हा विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकणार आहे, ही परीक्षा देणार. मग ही परीक्षा देणाऱ्याची तयारी करावी लागते की नाही? करावी लागते. मग पाचवी बरोबरच तुम्हाला JNV ची पण तयारी करावी लागते. पाचवीच्या अकॅडमिक इयरचा तुम्ही अभ्यास जो करतात ना तोच अभ्यास तुम्हाला इथे थोडा ऍडव्हान्स लेवलला विचारला जातो. म्हणजे काय असतं याच्यामध्ये तीनच विषय असतात. एक असतो मराठी लँग्वेज, तुम्ही कोणती घेऊ शकता, त्यात मराठी आहे, दुसरा आहे मॅथ, तिसरा आहे रिझनिंग. असे तीन सब्जेक्ट असतात. या तीन सब्जेक्टवरती ही एक्झाम होते. एक्झामचा पॅटर्न कसा असतो, किती मार्कांना कोणते विषय असतात, कोणते टॉपिक असतात, ते पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. दररोज याच्यावर तुम्हाला मी एक एक व्हिडिओ देणार आहे. ओके, इथपर्यंत कळलं? हा, आता पुढे जाऊया आपण. पुढे बघा, याचं एक प्रॉस्पेक्ट आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्या वेबसाईटला जर गेलात ना, इथे वेबसाईट पण त्यांनी दिलेली आहे, सो इथे मी टाकली नाही आहे. वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर वेबसाईटला त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे, त्याचा एक प्रॉस्पेक्ट तुमच्या समोर ठेवलाय. फॉर्म कधी सुटतात साधारणतः एक्झामचे? आता जे 25चे ऍडमिशन आता होणार आहे, 25 ऍडमिशन आता चालू आहे, त्यासाठी फॉर्म सुटले होते बघा सप्टेंबरमध्ये, 16 सप्टेंबर 2024ला. साधारणपणे याही सप्टेंबर ऑक्टोबरला तुमचे फॉर्म सुटणार. सप्टेंबर ऑक्टोबरला 2025 साठी फॉर्म सुटणार आणि फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म भरायचे आणि मग पुढचा प्रश्न येतो की मग एक्झाम कधी होते? तर साधारणतः एक्झाम पुढच्या वर्षात म्हणजे 2026 मध्ये जानेवारी किंवा एप्रिलला होते. आता हे जे फॉर्म सुटणार ते कधीच्या ऍडमिशनसाठी आहे? 2026-27 मध्ये ज्या विद्यार्थ्यांना 6 स्टँडर्डला ऍडमिशन घ्यायचं आहे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये, त्यांच्यासाठीचे हे फॉर्म सुटतील या वर्षात सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये. ओके, त्यानंतर बघा सहावीच्या ऍडमिशन घेण्यासाठी एक्झाम कधी होऊ शकते, तर पाठीमागची एक्झाम कधी झाली त्याचा अनुभव तुम्हाला मी सांगतो. जनरली ह्या एक्झाम कधी होतात बघा, 25-26 साठी ह्या ऍडमिशन घेण्यासाठीची एक्झाम होती ही JNVST 2025, Saturday 12 April 2025 ला 11:30 वाजता, 11:30चा टाइम असतो यांचा जनरली. आता पूर्ण भारतामध्ये ह्या एक्झाम होत असतात, त्यात भारतामध्ये महाराष्ट्र स्टेट आहे. भारतामधले काही जिल्हा राज्यांसाठीच्या ह्या 12 एप्रिल डेट असते, पण काही राज्यांसाठी जसं की त्यांनी राज्य दिलं आहे काश्मीर दिलेलं आहे, जम्मू 1-2 फेजमध्ये सांबा, मेघालय, मिझोराम आहे, नागालँड आहे, सिक्कीम आहे, डिस्ट्रिक्ट दिबंग व्हॅली आहे, तवांग आहे, हे सगळे आहेत. आणि सेकंड जी एक्झाम झाली ती म्हणजे 18 जानेवारी 2025 ला, ज्यामध्ये महाराष्ट्र येतो. साधारणपणे तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर 2025 मध्ये फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरणार तुम्ही आणि तुमची एक्झाम कधी होऊ शकते तर जानेवारीमध्ये 11:30 वाजता टाइम फिक्स आहे. याच्यात महाराष्ट्र आहे का, तर यस, याच्यात महाराष्ट्र आहे. बघा इथे महाराष्ट्र दिसतोय तुम्हाला, हा महाराष्ट्र आहे इथे. बाकीच्या राज्यांमध्ये पण त्यावेळेस या सेम डेटला सेम टायमिंगला एक्झाम होते सगळ्याच राज्यांमध्ये या दिलेल्या. मग तुमची एक्झाम ऑक्टोबर नोव्हेंबरला जर फॉर्म भरला तर एक्झाम होऊ शकते जानेवारी 26 मध्ये, किंवा तुम्ही थोडा एक महिना पुढे पकडू शकता, फेब्रुवारी 26 मध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. मग आता जर विचार केला तर आता तुम्ही जून मध्ये एंट्री करणार आहात. जून पासून पुढे विचार केला तर 7 महिने हे तुमच्याकडे शिल्लक आहे JNV ची तयारी करायला. म्हणजे 7 महिन्यामध्ये प्रॉपर स्टडी करायचा आहे आणि हा अभ्यास तुम्हाला करत असताना आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत. या आपल्या या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या विषयांचे मार्गदर्शन आम्ही देणार आहोत, इव्हन दो तुमची बॅच पण आम्ही घेणार आहोत. सो जे विद्यार्थी पाचवीला आहे त्यांना एकदम हसत खेळत आमची बॅच असणार आहे. फार म्हणजे काय तुम्हाला आवडेल त्या बॅचला, तुम्हाला समजेल असं विद्यार्थ्यांना आमची टीम शिकवणार. मी स्वतः त्यामध्ये टीच करणार आहे. गणित आणि बुद्धिमत्ता मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे. सो काळजी करू नका, तिथे तुम्हाला ह्या वर्षी आपल्याला JNV मध्ये जायचंच आहे या उद्देशाने पूर्ण टीच करणार आहे मी तुम्हाला, काळजी करू नका. सो त्याची बॅच पण आम्ही अनाऊन्स करतो काही दिवसात, पण तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की सर आम्हाला बॅच लवकरात लवकर द्या. सो त्यानुसार तुम्हाला मी प्लॅनिंग करून सांगतो लगेच. ओके, आमची सगळी टीम रेडी आहे, डोंट वरी. परीक्षा कधी असते तर ह्या जानेवारीमध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. मग आता प्रश्न आहे की कोण पात्र असतो. पहिलं तर मी तुम्हाला क्लिअर केलं, पाचवीचे विद्यार्थी पात्र आहे. पाचवीत असणारा विद्यार्थीचं साधारणतः वय किती असावं लागतं. आता एखादा विद्यार्थी डबल डबल जर केलं, त्याने चौथी डबल केलं किंवा लेट शाळेत गेला तर मग नाही चालणार, म्हणजे नुसतं पाचवीला असून चालणार नाही, तर वयोमर्यादा पण आहे. त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं वय 10 ते 12 वर्षाच्या दरम्यान असावं लागतं, 10 ते 12च्या दरम्यान असावं लागतं. तो विद्यार्थी ही JNV exam देऊ शकतो. एकदा देऊ शकतो, दोनदा देऊ शकतो, एकदाच देऊ शकतो, डबल डबल देऊ शकत नाही, तो त्या वयात बसणारच नाहीये, लक्षात घ्या. दुसरा काय मुद्दा आहे, राष्ट्रीयत्व म्हणजे काय, तो भारतीय असावा लागेल. आणि तिसरा मुद्दा, त्याच जिल्ह्याचा राहणारा असावा, ज्या जिल्ह्यातून तो बिलॉंग करतो, ज्या जिल्ह्यामध्ये NavodayaVidyalaya आहे, ज्या नवोदय विद्यालयासाठी तो एक्झामचा फॉर्म भरतोय, नाशिकसाठी भरतोय, नाशिकचाच तो रहिवासी असावा लागेल. ज्या जिल्ह्यातनं बिलॉंग करतो त्याच जिल्ह्यात त्याला नवोदयाला ऍडमिशन मिळतं.
त्याला ऑप्शन चौथीच्या 34 नसणार आहे, लक्षात घ्या, हा पण मुद्दा आहे. त्यानंतर पात्रतेमध्ये पुढचा मुद्दा आहे शिक्षण, त्याचं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो पाचवीत शिकत असावा. आणि अजून एक मुद्दा महत्वाचा आहे, ती शाळा कोणती असावी, शासकीय असावी किंवा शासकीय मान्यता प्राप्त असावी. ZPची असेल, नगरपालिकेची असेल किंवा तुम्हाला नवोदयची असेल किंवा इतर शासनाच्या स्कूल असतील. त्या स्कूलमध्ये तुम्ही प्रायव्हेटमध्ये शिकताय, तुम्ही जास्त पैसे खर्च करून शिकताय म्हणजे तुमच्याकडे पैसे चांगले जास्त आहेत ना, तर तुम्हाला नवोदयची काय गरज आहे? म्हणजे नवोदय शाळा काय करते, तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी फ्रीमध्ये देते, शिक्षण सुद्धा खूप क्वालिटीचं असतं. पण मग तुम्हाला जर पैशांची खरंच अडचण असेल तर त्या टॅलेंट आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासलाही देतोय आपण, म्हणजे जो काय म्हणजे श्रीमंत नाहीये, गरीब घरचा आहे. सो तुम्ही जर प्रायव्हेटमध्ये शिकवत असाल तुमच्या मुलाला तर त्या विद्यार्थ्यांना ही अलाउड नाहीये. सो शासकीय शाळेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. सरकारी शासकीय चालणारी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या नगरपालिका, महानगरपालिका, ZP ह्या असतात त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत. त्यानंतर पूर्वी प्रवेश न मिळालेला असावा. आतापर्यंत त्याने JNVच्या माध्यमातून कुठे प्रवेश घेतलेलाच नाही, अजूनपर्यंत सिलेक्शन झालंच नाही, निवड झालीच नाही, सिलेक्ट तो गेलाच नाही, असा असावा. अजून एक मुद्दा, यात एक महत्वाचा मुद्दा आहे, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इथे व्हॅकन्सी जास्त असतात, म्हणजे 80 पैकी 75% जागा ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आहे आणि 25% जागा शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना आहे. सो ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी आहे, कारण तुम्हाला 80च्या 75% जरी केले, 80च्या 75% केले, 60 जागा ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठीच असतात, त्यांच्यामधनंच मेरिट थ्रू सिलेक्शन होतं आणि 20 जागा ज्या असतात त्या शहरी भागातल्या उमेदवारांना किंवा विद्यार्थ्यांना मिळतात. याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ घेणार. हे सर कसं असतं मग 60% 20% कसं असतं, सेपरेट व्हिडिओ मी घेणार आहे, त्याच्यात तुम्ही बघून घ्या. ओके, त्यानंतर पुढे नेक्स्ट व्हिडिओ जे असणार हे सगळे व्हिडिओ आहे, हे बघण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा लगेच. चला पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ समजला का मला कमेंटमध्ये टाका. तुमचे अजून प्रश्न असतील, तुमच्या मनात 100% प्रश्न आहेत, प्रश्न कमेंटमध्ये टाका. पुढचा व्हिडिओ ज्या विषयावरती कमेंट जास्त त्याचा व्हिडिओ मी घेऊन येतो. आणि विशेष तुम्हाला जवाहरचं क्लासेस सुद्धा आमच्याकडनं लवकरच अवेलेबल होणार, काळजी करू नका. ओके, सो मी तुम्हाला आता सांगितलं की एक्झाम कोण देऊ शकतं आणि एक्झामचे फॉर्म कधी भरायचे आणि एक्झाम कधी असते. सो त्यानुसार तुम्हाला लक्षात आलं असेल कोण इथे पात्र आहे. तुमच्या माहितीतला कोणी, तुमचा रिलेटिव्ह, तुमच्या घरातला, तुमच्या आजूबाजूचा, तुमच्या कॉलनीतला जर असेल, इन्फॉर्म करा, ह्या गोष्टी त्याला इन्फॉर्म करा आणि ह्यासाठी फॉर्म भरायला लावा. सो या संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही इग्नाइट अकॅडमीला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि JNVST परीक्षा तयारीसाठी क्लास हवा आहे का कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक पण करा आणि काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये खाली फिरतोय बघा, त्यावरती कॉल करून पण माहिती आपण घेऊ शकतो. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.